नमस्कार मैत्रिणींनो, उंबरपट्टी दाखवा. आता ह्या ज्या उंबरपट्ट्या आहेत तुम्ही बघू शकता, ही 64 इंचाची म्हणजे 64 लांबीची ही उंबरपट्टी मी पूर्ण बनवलेली आहे. याची उंची रुंदी ही 4 इंच आहे, तुम्ही बघू शकता. आणि कस्टमरने बोलल्याप्रमाणे त्यांना कस्टमाइज करून दिलेला आहे मी कलर कॉम्बिनेशन. स्वस्तिक उलटे दिसत असतील, आता बरेच जण मेसेज करतील खाली स्वस्तिक उलटे दिसत आहेत, तर मी ही फ्रंट कॅमेराने व्हिडिओ काढत आहे म्हणून ते स्वस्तिक उलटे दिसत आहे, त्याच्यामुळे कोणीही त्याचा गैर अर्थ लावून घेऊ नका. आणि मी फ्रंट कॅमेराने काढते म्हणून हे स्वस्तिक उलटे दिसतात. आता हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर ही सर्वात मोठी आपली पट्टी आहे, ही छोटी उंबरपट्टी केलेली आहे, त्याच्यामध्ये ही दोन केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. 33-33 इंचाच्या ह्या दोन आहेत, ही पूर्ण आहे, ही 64ची आहे. त्यानंतरून कस्टमरला उंबरपट्टीसुद्धा मी बनवून दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही बघू शकता त्यांच्या कलर कॉम्बिनेशननुसार, हे माझं कॉम्बिनेशन नाही आहे पण समोरून मला जसा फोटो पाठवला त्या पद्धतीने मी कस्टमाइज करून दिलेला आहे कस्टमरला. तुम्ही बघू शकता फुलाची साईजसुद्धा केवढी आहे, जेवढा आपला हात पूर्ण भरेल त्या साईजमध्ये आहे. आता बरेच जण म्हणतात की एक अशी कमेंट होती की तू फोटोज वगैरे टाकते पण तू प्राईस काही बोलत नाही. मॅडम मी प्राईस कशी काय सांगणार, भरपूर जण असे बिझनेस करत आहे, जो तो ज्यांनी त्यांनी स्वतःची प्राईस ठरवलेली आहे, ज्याला घ्यायचं तो स्वतः विचारतो व्हॉट्सअपला की मॅडम कितीला आहे, मी त्या पद्धतीने त्यांना घ्यायचं असेल तर मी त्यांना प्राईस सांगते. आता हे बघू शकता ही एक छोटी साईज आहे. इथे काय होतं, प्राईस जर बोलायला सुरुवात केली ना तर सगळी भाजी मंडई चालू होऊन जाते आणि प्रत्येक जणाचे रेट वेगवेगळे असतात, प्रत्येकाचं मटेरियल वापरण्यावरती सुद्धा रेट असतात. काही जण फ्लेक्सवरती सुद्धा करतात, ते फ्लेक्सवरचे 20 आणि 30 रुपयाला विकतात पण त्याला काहीही व्हॅल्यू नाही राहत, तुम्हाला पण माहिती असेल. काही जण गोणपाटावरती सुद्धा करतात, पण आपण मटेरियल पूर्ण याचंच वापरतो म्हणून काही थोडाफार रेटमध्ये डिफरंट पडतो. म्हणून मी माझ्यासुद्धा रेट अशा डायरेक्ट सांगत नाही आहे कोणाला. तुम्हाला जर काही हवं असेल तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, ज्यांना पण घ्यायचं असेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि जे पण रेट काढण्यासाठी मेसेज करतात त्यांचा याच्यामध्ये नुकसान होऊ शकतं, कारण की तुम्हाला कसं मटेरियल मिळतं आणि तुम्ही कसं वापरताय. मी होलसेलने आणते म्हणून मला ते परवडतं, म्हणून माझ्या रेट पण मी तशाच ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता ही एक डिझाईन मी करून दिलेली आहे. हे बघा ही पण एक डिझाईन आहे. हे तुम्ही तोरण म्हणून सुद्धा वापरू शकता. आता ही उंबरपट्टी म्हणून घेतली त्यांनी, ते जर तोरण बोलले असते तर मी इथे मणी आणि एक खाली लटकन लावून दिलं असतं त्यांना, म्हणजे त्यांना जर वाटलं तर ते हे तोरण म्हणून सुद्धा यूज करू शकता ह्या डिझाईनमध्ये. त्यानंतर सगळ्यात भारी डिझाईन म्हणजे ही बघा, ही बघू शकता, ही मुंबईच्या ताईंची ऑर्डर आहे. त्यांनी खूप छान डिझाईन सिलेक्ट केलेली आहे आणि त्यांनी सेम असंच माझ्याकडे कस्टमाइज करून मागितलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी त्यांना त्यांच्या बोलण्याप्रमाणे करून दिलं. ही पूर्ण जी आहे ना ही लांबी 34ची आहे आणि रुंदी जी आहे ही आपली 4ची आहे. त्यांनी जसं मला माप सांगितलं 34 36 त्या पद्धतीने मी त्यांना करून दिलेलं आहे. तुम्हाला पण जर समजा ऑर्डर द्यायची असतील तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी खाली नंबर तुम्हाला मेन्शन करते. आणि थोडासा मेसेजला रिप्लाय द्यायला लेट झाला तर समजून जा की खूप खूप फोन लिस्टमध्ये नंबर खूप पेंडिंग पडलेले आहेत, ऑर्डर पण खूप जास्त चालू आहेत, त्यामुळे सर्वच बघावं लागतं, म्हणून थोडासा लेट होतो रिप्लाय द्यायला. पण तुमचा सपोर्ट मला खूप जास्त महत्त्वाचा आहे. पहिले तुम्ही महत्त्वाचे आहात, म्हणून मी एक एक रील तुमच्यासाठी नेहमी घेत येत असते, एक एक डिझाईन तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्या पण मैत्रिणी नवीन बिझनेस स्टार्ट करत आहेत त्यांना जर काही अडचण असेल तर त्यांनी मला कमेंट करा, मी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देईल. माझे काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे प्रश्न वगैरे मांडू शकतात. मी एक व्हिडिओ तुमच्यासाठी रेटसाठी सुद्धा घेऊन येणार आहे की रेट कशा ठरवायच्या, काय ठरवायच्या किंवा मी कशा पद्धतीने हे करते, रेटिंगबद्दलसुद्धा आपण बोलूया. पण तुम्ही तेवढा मला प्रतिसाद द्या, तेवढेच मला फॉलोअर वाढून द्या, मग मी नक्कीच तुमच्यासाठी रेटसुद्धा घेऊन येईल. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.